मोहोळ शहरातील प्रभाग क्रमांक नऊ हा सर्वाधिक बकाल स्थितीत असल्याने नागरिकांचा गेले चार वर्ष असंतोष वाढला आहे. येथे रस्त्याची अवस्था अतिशय वाईट असून दलदल, चिखल व मूलभूत सुविधांचा अभाव आहे. त्यामुळे या भागात मोठ्या गाड्याही येऊ शकत नाहीत. विकास कामाची कागदपत्रे असूनही प्रत्यक्षात कोणताही विकास झालेला नाही, अशी नागरिकांची नाराजी आहे. प्रचारादरम्यान सरफराज सय्यद आणि सरताज सय्यद यांनी सगळे नीट करायचे असेल तर धनुष्यबाण चिन्हावर विश्वास ठेवा असे आवाहन केले. सरफराज सय्यद यांना आमदार राजू खरे आणि शिवसेनेचे ओबीसीचे विभाग प्रमुख रमेश बारस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली उमेदवारी मिळाली आहे. प्रभाग चौदा राष्ट्रवादीच्या ताब्यात तर प्रभाग पंधरा शिवसेनेच्या ताब्यात असून नगरपरिषदेच्या स्थापनेपासून सुमारे नऊ वर्ष सांडपाणी व आरोग्य सुविधा अत्यंत निकृष्ट आहेत. पूर्वीचे पदाधिकारी समस्या सोडवण्यात अपयशी ठरल्याने लोक संतापले आहेत. या नाराजीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटचे उमेदवार सरताज सय्यद हे पर्याय म्हणून पुढे आले आहेत.